नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी विकी पाटील, खानदेश बैल बाजार युट्यूब चॅनलला माझ्या सर्व शेतकरी बांधवांचं मी पुन्हा एकदा स्वागत करीत आहे.
पप्पू दादा इकडे.
शेतकरी मित्रांनो, आज वार शनिवार 17 मे 2025. तर मित्रांनो, आज आपण आलोय महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध खिल्लार बाजारमध्ये, चाळीसगाव बाजारामध्ये. आणि चाळीसगावचे प्रख्यात व्यापारी भूरा शेठ आणि सलमान शेठ यांच्या दावणीला या ठिकाणी आपण एंट्री मारलेली. यांच्याकडे व्यवहार एक नंबर आहे मित्रांनो, आणि ज्या कामाच्या जोडे असतात त्यांच्याकडे उदार व्यवहार होतो. बाकीचा नागज रस्त्याला पण यांची दावा नसते. बाजार शनिवारी असतो, सकाळी 8 वाजेपासून तर बाजार 1-2 वाजेपर्यंत चांगल्या पद्धतीने भरतो. या बाजारामध्ये मित्रांनो खिल्लार बाजार आहे, या ठिकाणी शेतकऱ्यांचा बाजार पण असतो, बाजूला भरतो आणि या ठिकाणी व्यापाऱ्यांच्या दावणी पण असतात. तर आजचा व्हिडिओ खूप छान होणार आहे. आजचा व्हिडिओ तुम्ही संपूर्ण पहा, जास्तीत जास्त शेअर करा, व्हिडिओ कसा वाटला तोही कमेंट करण्याचा प्रयत्न करा. तर मित्रांनो, आज आपण सलमान शेठ यांच्या दावणीला प्रत्येक जोडीची किंमत, या ठिकाणी व्यवहार कसा होतो पूर्ण माहिती आपण चॅनलच्या माध्यमातून कव्हर करणार आहे. फक्त व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा. सलमान दादा नमस्कार, किती आणलेले आहेत आपण आज?
नमस्कार. बैल आपल्या जवळ 7 जोड्या आहे, 14 बैल.
7 जोडे आणलेले आहेत, 14 बैल आणलेले आहेत आपण. आणि आजची खरेदी कुठली मग आपली?
आपल्या खेड्यापाड्याची जवळपास नाही काही नांदगावची, वरखेडी नांदगाव जवळपास.
बरोबर, बाकी नांदगावची खरेदी आणि बाकीची खेडेपाड्याची खरेदी. तर आपल्याकडे व्यवहार कसे होतात बाजारामध्ये?
आपण गॅरंटीवर माल देऊ.
बरोबर
हो, 100% शेतकऱ्याला गॅरंटी देऊ.
बरोबर,
वळखीचे राहिले तर आपण 2, 5, 10 हजार इसारवर सुद्धा 2 दिवसाची वायद्यावर देऊ शकतो,
उधार पण देऊ आपण. बरोबर. तर मित्रांनो, आज त्यांनी भरपूर जोड्या आलेले बाजारामध्ये. नागद रस्त्याला पण 2.5 दिवस तुम्ही जर गेले त्या ठिकाणी तुम्हाला एक नंबर जोड्या भेटेल.
तरी भेटेल.
व्यवहार एक नंबर आहे बाजारामध्ये, पूर्ण बाजारात फिरा तुम्ही.
कंपल्सरी 2-5 जोड्या घरी राहते.
बरोबर. तर काय ऑफर आहे जोडीची मग?
त्यांचे सांगायचे 81,000 रुपये, फायनल 75,000 सोडून देऊ.
81,000 रुपये सांगायला, 81,000 रुपये आपल्याला 75 पर्यंत द्यायचे आपल्याला.
एक 75,000ला सोडून देऊ फायनल.
काय गॅरंटी बैलांची मग?
अवताला कोणत्याही कामाला हाकला बाई
कामाची गॅरंटी भेटेल दादा.
फुल गॅरंटी एकदम.
माणसाला सोडा लावा, काही अडचण नाही.
हो, आणि व्यवहार चांगला आहे दादांचा.
बाई माणसाची कामाची गॅरंटी वगैरे संपूर्ण असणार आहे. चॅनलच्या माध्यमातून सलमान शेठ यांचा आपण नंबर टाकले असो, व्यवहार एक नंबर आहे. आणि चॅनलच्या माध्यमातून कोणी आले मित्रांनो, 2, 4, 5 हजार जोडीच्या मागे 100% कमी करणार आहे.
हे गावरान बैल आहे,
हे गावरान बैल बाजूला पाहू शकता आपण या ठिकाणी. जोडी पहा,
कोणत्याही कामाला हाकला, उभाटीला हाकला यांना बाई माणूसला सोडायला लावा.
फुल गॅरंटी एकदम. बाई माणसाची कामाची गॅरंटी संपूर्ण असणार आहेत.
तुम्ही राहिले नाही राहिले घरी तरी बाई माणूस चारा पाणी करू शकते.
बरोबर. गावरान जाते मित्रांनो, आता पेरणीचे दिवस लागलेले आहेत. आता एक नंबर जोडे आलेले बाजारामध्ये, आता बाजार चांगले भरणार आहेत, फुल गॅरंटीचे.
कामाला उभाटीला हाकला दोघी खांदी काही अडचण नाही. यांचे 85,000 रुपये सांगायचे, 81,000ला सोडून देऊ आपण.
बरोबर, 81 पर्यंत द्यायचे आपल्याला. अजून 2-4 हजार कमी होतील चॅनलच्या माध्यमातून.
होऊन जाईल, होऊन जाईल.
हे पण इकडे पण एक जोडे फुल गावरान जोडे मित्रांनो, एक नंबर जोडे आलेले आहेत बाजारामध्ये यांनी.
हे बी गावरान आहे. हे बैल 48,000ला मागणी झालेली आहे.
48,000ला.
गणितपूरवाले मागते, त्यांना आपण 55,000 रुपये सांगितले, 61,000चे.
मागणी झाली. बरोबर, 55,000 रुपये सांगितले आपण.
48ला मागणी झालेली आहे. बैल सोड रे,
बरोबर. जोडी पण मस्त आहे मित्रांनो, पाहू शकता आपण या ठिकाणी.
लहान आहे, गरीब शेतकऱ्याचे आहे.
हो, गावरान आहे मित्रांनो, फुल गॅरंटी असणार एकदम.
कोणत्याही कामाला हाकला, मार्के पैशाची संपूर्ण गॅरंटी राहील आपल्याला.
जोडी पहा मित्रांनो, गावरान जाते.
जेवढे पैसे असतील तेवढे द्या, खात्री करून पैसे द्या.
बरोबर, क्वालिटी एक नंबर आहे. शेतकरीला पुरवडीला अशा किमतीमध्ये जोडी आहे मित्रांनो.
पाहू शकता आपण या ठिकाणी गावरान जोडे आलेले आहेत. हे पण आपले हे खिल्लार आहेत ते दोघे.
हे दोन आहे खिलारी.
एक नंबर आहेत.
खिल्लार आहे, करता सवारीवर आहे.
हो, बरोबर.
कुठे आहे बैल? पण कामाचे बैल आहे.
कामाला चालू आहे संपूर्ण.
65,000ला बैल आहे, फक्त 65,000ला बैल, फक्त 65,000.
फक्त 65,000ला. हे पहा मित्रांनो,
हजार 2,000 भाड्याचे आपण अजून डिस्काउंट करून देऊ.
अजून डिस्काउंट देणार आहेत आपण.
भाड्याचे अजून 1000 2000 डिस्काउंट देणार.
मित्रांनो, जोडी मस्त आहे.
65,000ला बैल सोडून देऊ. 65 सांगायचे, 70 सांगायचे, 65,000ला सोडून देऊ आपण हे बैल.
65,000ला. बरोबर. हे बाजूचे
या बैलांना 70,000ला मागणी झाली. कोणतेही तुम्हाला आकला, लहान मुलाला धरू द्या, काही अडचण नाही.
70,000ला.
कामाला ओके 100%.
हो,
कोणत्याही माणसाला धरू द्या, कोणत्याही खांदी आकला, काही अडचण नाही.
बरोबर. बाई माणसाची कामाची गॅरंटी संपूर्ण असणार आहे.
आणि कवळे बैल, कवळे हातापायात एकदम ओके.
बरोबर.
त्यांचे सांगायचे 85,000 रुपये.
हा हा 75ला देऊन टाकायचे आपल्याला हे.
हे बी 75,000ला सोडून देऊ. 75,000.
बरोबर. मित्रांनो, जोडे चांगले आहेत, शेतकरीला पुरवडेल.
पूर्ण बैलांवर व्हिडिओ मारा.
तुम्हाला मागून जोड्या दाखवतो मी. एक नंबर जोडे आहेत, शेतकरीला पुरवडेल अशा किमतीमध्ये.
गरीब आहे शेतकऱ्याचे जाण आहे, नाणे बैल आहे.
हे पहा, संपूर्ण कामाला चालू आहेत. हाईट वगैरे बघू शकता, उंच तडांग एकदम. इकडे पण एक जोडे. संपूर्ण जोड्यांच्या किमती सांगितल्यात मित्रांनो. तर तुम्ही या या ठिकाणी व्यवहार करा. सलमान शेठ यांचा नंबर टाकलेला असतो आपण. नागदर्शाला पण दावा नसते, तुम्ही मध्ये पण आले तर तुम्हाला या ठिकाणी जोड्या पाहायला भेटतील. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करत जा, म्हणजे तुम्हाला नवनवीन व्हिडिओ दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे मी. आणि मित्रांनो, मेन म्हणजे आज मुद्दा व्हिडिओ बनवायचा असा आहे, तुम्हाला मी आता प्रत्येक बाजार दाखवणार आहे.
85,000.
फक्त तुम्ही ऑनलाईन राहा आपल्या चॅनलला, फक्त वाच पूर्ण बाजार दाखवणार तुम्हाला मी.
75,000.
असे असे बाजार दाखवणार, तुम्ही मला कमेंट करणार, बापरे या बाजाराला कसा काय गेला भाऊ तो. तो सुद्धा बाजार दाखवणार आहे मी. महाराष्ट्रातली बाहेरातली सुद्धा बाजार दाखवणार आहे मी.
कधी आले एक दोन पाच जोड्या, 10 जोड्या कधी आले तर बैल भेटतील
फक्त सपोर्ट असू दे तुमचा.
तर मित्रांनो, शेतकरी
आपल्याकडे. कधी संपर्क करा, माल
तर
कधीही संपर्क
भेट.
शेठ, आपलं नाव नंबर सांगून द्या,
दिलेला.
सलमान शेठ, 9850551216.
मोबाईल नंबर. बरोबर. शेतकरी मित्रांनो, आपल्याला मोबाईल नंबर दिलेला आहे. तसं आपण व्हिडिओच्या माध्यमातून नंबर टाकलेला असतो. जे आपण शेतकरी मित्रांना जोडी घ्यायची असेल तर कॉन्टॅक्ट करा, खरेदी करण्याचा प्रयत्न करा. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण सलमान शेठ यांच्या दावणीतील संपूर्ण जोड्यांच्या किमती सांगितल्या आणि त्यांचा तुम्हाला मी लाईव्ह व्यवहार पण दाखवणार आहे. म्हणजे या ठिकाणी व्यवहार कसा होतो, उघडा व्यवहार होतो का रुमालमध्ये व्यवहार होतो, पूर्ण व्यवहार दाखवणार तुम्हाला मी. तर या खरेदी करा. व्हिडिओ कसा वाटला तोही कमेंट करा. या ठिकाणी शनिवारीच्या दिवशी यांची दावा नसते मित्रांनो, तुम्ही या ठिकाणी येऊन खरेदी करण्याचा प्रयत्न करा. आणि नागादर्शाला पण दावा नसते, व्यवहार चांगला आहे. आपण शाहरुख शेठ, सलमान शेठ यांचा दोघांचा नंबर टाकलेला असतो. आज त्यांच्याकडे 5-6 जोड्या आलेले आहेत, तर या तुम्ही खरेदी करा.
पूर्ण शेती कामाचे बैल आहे.
फुल गॅरंटीचे बैल एकदम संपूर्ण कामाला चालू.
शेती कामाचे बैल आहे. हो, संपूर्ण शेती कामाचे आहे.
बरोबर. आता पेरणीचे दिवस चालू होणार आहेत, जोड्या लवकर खरेदी करा मित्रांनो.
बरोबर.
आता जोड्या बी चांगल्या आहेत, गॅरंटीच्या जोड्या असतात मित्रांनो. प्रत्येक शेतकरीला पुरवडेल अशा जोडी असते मित्रांनो. बघू शकता आपण या ठिकाणी पूर्ण दावण भरलेली आज. हे पाहिजे इकडे पण, इकडे दोन जोड्या आहेत, मस्त जोड्या आहेत मित्रांनो, या खरेदी करा. ही गावरान जोड मागता मित्रांनो, एक नंबर क्वालिटीची जोड आहे.
काय 20ची नका द्या, 10ची द्या ना तर 100ची ना तर 500ची द्या, अर्धी नोट नका द्या.
500ची द्या ना हो, 500ची द्या ना. कुठं जाणार?
नेमकं नेमकंच सांगतो, 55,000 रुपये.
55 तर
हा छोटा दादा.
तुम्ही मागा, तुम्ही बोला, तुम्ही बी काहीतरी.
मागा तुम्ही, मागा ना हो, गावरान जोडी ती.
बोला बोला बोला. ते बुका तर ते मागे लिहावं दादा.
बोला बोला.
अरे बोला ना दादा. हा, 30,000 रुपये.
काय म्हण?
मागू द्या, मागू द्या, मागू द्या.
बरं, 52,000 दे.
पहिली मागणी, आता आले ते.
जोडीचे 30 म्हटल्यावर काय बोल?
हो, मागू द्या, आता आले ते.
मागायचं काही नाही, पण माल पाहून पाहायला पाहिजे ना.
मागायला काय राग? मागतील ना, मागतील ना. पहिली बोली केली त्यांनी.
कुठले आपण? कुठले आपण? पाटणा.
पाटण्याचे आहेत ते, जवळचे आहेत.
बोला, तू किती सांगितले?
52 सांगून दिले, 55 ते 52 सांगून दिले.
ते जाऊ दे, माझ्या बाजी 46ला ठेवतो का बेटा? 40ला मी आणले, दोन भाडं लागेल. हा बोला त्याला. आता ते करा.
पडरे 46,000 बैल बघ कशी.
घ्या पुढे घ्या. जोडी पण आहे ना, गावरान जोडे.
गावरान जोडी आहे, चांगली, एकदम भारी आहे. आणायची इकडून इकडं. हा,
बस बस, सामूहिक
गावरान पेढा आहे मित्रांनो.
एकशे म्हणजे काय?
बैल घे रे इकडे. चल बोल, नेमकं बोल पटापट. हा
अरे पण नाही ना मग.
बोल बोल बोल. 56ला असं किती मी घेतो ना बांधले 10 बैल बांधाल नाही बांधले मग रोख पैशाने 45,000ला मागते.
45ला ते मागू द्या आता.
मागू द्या, जो कमी मागतो तोच घेतो, राग नाही आपल्याला त्यांचा.
अपेक्षा आहे त्यांचीवाली एवढी.
आपण 55,000 रुपये सांगितले, ते 45,000 म्हणते.
बरोबर.
त्यावर नोट
त्या नोट दाखवा दादा.
तुम्हाला पटल तुम्ही घ्या, मला पटल मी घेईन.
जोडी पण आहे ना, गावरान पेढा आहे ना.
कुठले?
ते हनुमंत गेलं ना वाडी बनवटी अडगाव रे
कोणता आडगाव?
वाडी.
हनुमंत केलं.
हिशोबाने हा तुम्हाला दोघांना कोंडून देईल मी.
जेलमा.
हा, तुम्ही आडगावचे बैल घेणारा कोण आहे? कितीची टाकेल? टाकेल कितीची? बिगर टाकायचं काम पोटू आला का तुम्हाला?
सौदा नंतर टाकाटाकी करतील ते अजून. हो, सौदा नंतर टाकाटाकी होईल मग.
बोल रे.
बोलत रे बाकी काहीच बोलत नाही मग.
45,000 म्हणते ते, आपण 55,000 सांगितले, 60चे 55 सांगितले.
मागू द्या, मागू द्या.
बरं किती रुपयाला घेतो?
पहिली बोनी केली त्यांनी.
सांगा तेच सांगा नाही.
नाही हो, पहिली बात नाही.
नाही असं नको बोलू, व्यवहार जर जोडायचा असेल तर तुझे 45 म्हणतो तो,
कोणते मागून आले रे? कोणते मागून आले?
ये गावरानी.
आपण 55 सांगितले.
मागू द्या, मागू द्या. पहिली बोली केली त्यांनी.
बरं, 46ला बरं ठोकून जाऊ दे,
46ला 47ला नाही बैल.
हा
चल जाऊ दे आता.
नेमकं बोल फक्त बस.
ठोकरा ते.
नाही 46 ला 47.
नाही रे, मी सांगतच कर सांगणार नाही रे.
धर धर पेडानी ही राहणार ते 45 म्हणजे 46 म्हणजे कर का मारी
अरे 100 नोट दे रे, दे रे,
ना 100 दे दे तर पाचशे नोटी ना, पाचशे ना मग दे ना
लिहा हो दादा, द्या.
दे ना मग.
ते काय खायला ते का काय?
पैसा रोख येतो पैसा.
रोख आहे.
गेले नको देऊ पैसा रोको या बी रोख, या बी रोको. नाही रे, नाही रे.
दे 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 दे
चुकी ना जास,
नाही
दे दे दे
चुकी ना जास.
हो, नाही नाही हो, याचा व्यवहार करा हो पहिले, याचा व्यवहार करा हो, याचा व्यवहार
दे दे बोले दे.
ओ, काका,
करा.
टाकेले आम्ही, टाकेले का
तुला भरोसा आणले का?
पंचवीस सांगा टाकायला
2000 का?
तुला भरोसा आणले का?
नाही इथे हो.
विकाय जातील, तुला भरोसा नाही.
नाही ना, तुम्हाला बरोबर काम धंदा करा ना.
चला बोला.
46 ठोकरे
नाही ना 46 ते नाही ना शेठ.
मारा, चला मारा, जाऊ द्या, द्या, चल जाऊ द्या.
गेले. आले ना आपल्या नावावर तर यायचे, परत नाही करायचं.
काय आले शेतकरी लोक आहे ते. या दादा, नाव सांगा आपल्याला, या उभे राहा.
त्या पैसे मोजा,
सगळे शिजाय काय तर बोल द्यायला.
मग जाऊ दे.
मोजा पैसे.
पुण्य पुन्हा पाटील.
पुंडलिक,
इकडे इकडे बा.
हो, नाव घ्या. ये मालक आहे
नाव सांगा.
हे मालक आहे का?
पुण्य पुन्हा पाटील हा.
काय नाव?
पुंडलिक पुन्हा पाटील, गाव
पुंडलिक पुन्हा पाटील, हनुमंत खेडा.
पुंडलिक पुन्हा पाटील, हनुमंत
हनुमान खेडा. पैसे
हनुमान खेड.
खेडा.
रोख आहे, काही काळजी करू नका, मनापासून दिले.
हो, चला ठीक आहे, बांधा.
फक्त चुकी जाण भाषा बरं का.
तुम्ही गाडमध्ये.